नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. मी आज माझा तिसरा व्लॉग घेऊन येत आहे. मी चाललो आहे आज डोंबिवलीवरून घाटकोपरला सिद्धी गणेश मंदिराकडे. आता निघालो आहे रिक्षातून डोंबिवलीवरून. तुम्हाला बोलल्याप्रमाणे दररोज बघा डोंबिवलीला दुपारची वेळ आहे, तरी पण नुसत्या रिक्षांचे रहदारी दिसत आहे. बघा वर्दळ दिसते बघा केवढी. आणि आता मी डोंबिवलीहून घाटकोपरला जाणार आहे. सिद्धी हे गणेश मंदिर ना भरपूर जुनं आहे मित्रांनो. मी जेव्हा घाटकोपरला राहत होतो ना, तेव्हा मी दर मंगळवारी या मंदिरात जायचो. आणि बघा मी आता पोचेल थोड्या वेळाने डोंबिवली स्टेशनला. आणि डोंबिवली स्टेशनवरून मी फास्ट ट्रेन पकडून घाटकोपरला जाणार आहे. हे मंदिरात ना ॲक्च्युली गेलो ना की खूप प्रसन्न वाटतं, म्हणून मी तुम्हाला दाखवायचं होतं मला, म्हणून मी आता त्या मंदिरात चाललो आहे. बघूया चला. आता मी फास्ट ट्रेन पकडली आणि आता मुंब्रा आता क्रॉस करेल मी. याच्या मुंब्राहून ना ॲक्च्युली भरपूर ते डोंगरावर ना हिरवळ झाली. आता पाऊस जर येऊन आता नुकताच येऊन गेलेला आहे ना, त्याच्या पूर्ण हिरवळ झाली डोंगरावर. आता मुंब्रा क्रॉस केला बघा, मी मुंब्रा क्रॉस केला आहे, मी मुंब्रा स्टेशन क्रॉस केलं आहे. फास्ट ट्रेनने चाललो आहे. ॲक्च्युली तुम्हाला आपलं मी मुंब्रा देवीच्या मातेचं दर्शन पण मी तुम्हाला लवकर लवकरच दाखवणार आहे. तिकडे कसं जायचं, ॲक्च्युली मंदिर डोंगरावर आहे, तुम्हाला माहितीच असेल, तरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे की ते कसं जायचं, मुंब्र्याला उतरून मग किती पायऱ्या आहेत त्याच्या, हे सगळं मी तुम्हाला त्या दाखवणार आहे. फास्ट ट्रेन आहे, भरपूर हवा येत होती बघा. टनल आलं आहे, आता टनल येईल बघा, इथे टनल्स पण येतात बघा. आता मी फास्ट ट्रेन पकडून ठाण्याहून घाटकोपर बघा. आणि मी आता ठाण्याला पोचलो आहे, ट्रेन थांबते आहे. नेक्स्ट स्टेशन त्याच्यानंतर घाटकोपर असेल. हे बघा, हे ठाणे स्टेशन. हे जर सकाळी तुम्ही, हे आता मी दुपारी निघाल्यामुळे एवढी गर्दी दिसत नाही, हे जर तुम्ही सकाळी आलात तर ठाण्याला एवढी गर्दी असते की तुम्हालाही माहिती असेल तर तुम्ही तुम्हाला केवढी गर्दी असते की चढायला सुद्धा जागा नसते, पाय ठेवायला सुद्धा ठाण्यात जागा नसते, एवढी गर्दी असते. आता बघा, आता कोणी नाही आहे, प्लॅटफॉर्म खाली आहे, दुपार टायमाला एवढी गर्दी नसते.
आणि आता ही ट्रेन पुढे घाटकोपरला निघेल. बघा आता घाटकोपरला निघेल. आता ही ट्रेन निघाली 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 निघाली. चला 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 लवकर चल बाई, जायचं आहे आपल्याला. चला आता ही ट्रेन घाटकोपरला निघालेली आहे. आणि बघा, बाय बाय ठाणे, भेटू आपण पुन्हा. Okay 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 okay. आणि ही ट्रेन निघाली घाटकोपरच्या दिशेने. आणि बघा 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 चाललो. आणि मी आता थोड्याच वेळात घाटकोपरला पोहोचेल. दुपार ट्रेन असल्यामुळे मला शूटिंग करता आली बरोबर, कारण का ट्रेन पूर्ण खाली होती. आणि मी पोचलो आहे घाटकोपरला. घाटकोपरला पोहोचले. घाटकोपरला तुम्ही जर आल्याच्यानंतर बाहेर आल्याच्यानंतर ना भटवाडीत जायला तुम्हाला शेअरिंग रिक्षा भेटतील. तर मी घाटकोपर स्टेशनला पोहोचलो आहे आणि मी शेअर रिक्षा पकडून गणपती मंदिराकडे निघालो. ॲक्च्युली हे घाटकोपर स्टेशनचं मार्केट आहे. हे घाटकोपर स्टेशनचं मार्केट आहे बघा. आणि घाटकोपरवरून मी भटवाडीत निघालो आहे गणपती मंदिरात. 12 रुपये घेतात शेअरिंगचे रिक्षावाले तिथून पर सीट. ओके. आणि ही निघाली रिक्षा आता भटवाडीकडे. मी बोललो आज टाईम होता तर जाऊन आपण जरा भटवाडीत जाऊया, गणपती मंदिर दाखवूया आपल्या प्रेक्षकांना. मी आता निघालो भटवाडीत सिद्धी गणेश मंदिराकडे. हे आहे घाटकोपरचं स्टेशनचं मार्केट. हे आत्ता एवढं रिक्षा फास्ट फास्ट जाते, संध्याकाळी तुम्ही आलात ना एवढं ट्रॅफिक असतो ना की तुम्ही विचार करा की केवढा ट्रॅफिक असतो घाटकोपर स्टेशनला, पूर्ण रस्ता पॅक होऊन जातो. आणि आता मी सिद्धी गणेश मंदिरात पोचेल. बघा काय चालली आहे, वा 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 वा, स्मूथमध्ये चालली आहे रिक्षा एकदम. हे जर संध्याकाळी आलात ना तर तुमची रिक्षा अशी चालत नाही, कारण का तिकडे एवढा ट्रॅफिक होऊन जातो मार्केटमुळे. आणि आता मी बघा पोचेल आपल्या भटवाडीतल्या सिद्धी गणेश मंदिराकडे.
मित्रा, भेटू आपण सिद्धी गणेश मंदिरात. ओके, हे आहे भटवाडीचं सिद्धी गणेश मंदिर. हा मी आतमध्ये चाललो आहे. दुपारी टाईम असल्यामुळे मंदिरात गर्दी नाही आहे. आता आपण मंदिरात एंट्री केली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात समोरच हा उंदीर मामा आहे. त्याच्यात तुम्ही तुमच्या इच्छा सांगून, कानात इच्छा सांगू शकता, ते तो बाप्पाकडे पोचवेल. आणि हे आहे सिद्धी गणेश याची मूर्ती. छान अशी मूर्ती आहे बघा. दर्शन घेतो, पाया पडतो मूर्तीच्या. गणपती बाप्पा मोरया. हेच आता मी या मंदिराच्या गणपती मंदिराच्या आतमध्येच बाजूला साईबाबाचं सुद्धा मंदिर आहे. आता मी साईबाबाच्या मंदिर, हे साईबाबाचं मंदिर आहे. इथे शिर्डीसारखीच मस्त साईबाबाची प्रतिमा उभारलेली आहे या मंदिरात. हे साईबाबांचे पाय, त्या डोकं टेकून मी नमस्कार करतो. आणि ही साईबाबाची मूर्ती. साईनाथ महाराज की जय. ह्या मंदिराच्या, सिद्धी गणेश मंदिराच्या त्या गाभाऱ्यात गणपतीचे 108 नावं लिहिलेली आहेत. मी तुम्हाला दाखवतोय बघा, वेगवेगळी नावं आहेत गणपती बाप्पाची. हे तुम्ही जाल मंदिरातनं तुम्हाला नक्की दिसतील. मस्त नाव, भरपूर नावं आहेत. लोक भरपूर नाव वाचतात ही नावं उभी राहून. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. आणि आता मी या गाभाऱ्यात बसलो आहे बाप्पाच्या समोर. हे खूप शांत वाटतं. तुम्ही याल ना, तुम्हाला खूप बरं वाटेल आणि प्रसन्न वाटेल या गाभाऱ्यात. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा. मी तुम्हाला असेच नवीन नवीन काहीतरी आणत राहील. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटतील बघायला. आता मी निघतो आहे गणपती मंदिरातून. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.